इंडिया आघाडीतर्फे उत्तर मुंबईमध्ये आता जो जाहीर प्रचार चालू आहे, भूषण पाटील यांना समानार्थ आम आदमी पार्टी सुद्धा तितक्या जोराने उतरलाय. सर, काय रणनीती आहे महाराष्ट्रामध्ये? कारण की आपले राष्ट्रीय पक्ष, राष्ट्रीय पक्षाचे प्रमुख एकीकडे जेलमध्ये असताना तुमच्या आतमध्ये काय चालू आहे?
आता आम्ही इंडिया गठबंधनला आम्ही सपोर्ट करतोय आणि तुम्हाला पण माहिती आहे अं, संविधानाची कशी हे लोकांनी तोडफोड केली आहे. सगळे इन्स्टिट्यूशनला पण ते लोकांनी सगळ्यांच्या पाठी लावलेलं आहेत आणि अरविंद केजरीवालांना पण आता तुम्ही तुम्हाला गुड न्यूज भेटतीलच नेक्स्ट वीक मध्ये की ते बेलवर बाहेर येणार आहे, असं खूपच काही आता न्यूज आता बाहेर आले आहे. आता तुम्ही बघितलं असेल की संजय सिंगला पण आतमध्ये टाकलेला होता, नंतर त्यांना पण बेल भेटली. तरी आता हे महाराष्ट्रामध्ये आणि ऑल ओव्हर इंडिया लोकसभामध्ये आम्ही I N D I ला आम्ही आम्ही सपोर्ट करतोय, कारण आम्हाला संविधानाला वाचवायचं आहे आणि आरक्षण याला पण आम्हाला वाचवायचं आहे.
दिल्लीमध्ये जे चालू आहे तेच कुठेतरी महाराष्ट्रात झालं होतं आणि ह्याला कुठेतरी आळा घातला पाहिजे. आम आदमी पक्षाचे जे वोटर आहेत ते महाराष्ट्रात भरपूर आहे. उत्तर मुंबईमध्ये काय परिस्थिती आहे? आम आदमी पक्ष आणि इंडियाला ओव्हरऑल कशा प्रकारे आपण समर्थन देणार?
अ, आम्हाला तुम्ही बघितला ब- ब- बघायला गेले तरी काय पस्तीस हजार प्लस आम्हाला वोट भेटले होते तेव्हा, जेव्हा आम्ही इलेक्शन मध्ये होते. तरी आमचा तो आता जे पर्सेंटेज आहे ते वाढणारच आहे, कमी नाही होणार आहे, तरी ते वाढेल. आणि आमच्या जे इंडिया गठबंधनवाले आहे ते सगळ्यांचा मिळूनच आम्हाला खूपच आम्हाला हे प्लस पॉइंट आहे. आणि आमचे भूषण पाटीलजी जे आहे आता ज्यांच्यासाठी आम्ही लोक हे प्रचार करताय, तो नक्कीच जिंकून येईल.
एक शेवटचा प्रश्न, कारण की आपण गर्दीमध्ये आहोत, खूप चांगला प्रचार चालू आहे आणि रिस्पॉन्स पण चांगला आहे, परंतु स्थानिकांच्या मनात काय आहे? स्थानिकांच्या मनात राग आहे तो व्यक्त होणार का?
स्थानिकाच्या मनात खूपच राग आहे. तुम्ही महागाई बघा, तुम्ही आता जीएसटी लागलाय, ते- त्याच्यानंतर हे जे महागा महा- महाग वाढले आहे तो खूपच आहे काय. आणि तुम्ही बघितला गेला तर तो पेट्रोलवर बीजेपी जेव्हा सत्तामध्ये नव्हती तेव्हा सत्तर किंवा पंच्याहत्तर होता, आता हंड्रेड प्लस झालाय. ठीक आहे, तर महागाई आहे तो फार मोठा हे प्रश्न आहे ज्याच्यावर ते लोक काम करत नाही. अं, रोजगार याच्यावर ते लोक काय बोलत नाही. ठीक आहे, ते काहीतरी प्रश्न आहे जे बेसिक जे सिव्हिलियन्स आहे ते लोकांचा हे बघत नाही. फक्त नॅशनल लेवलवर तुम्ही दहातून पाच वर आला तो आता तुम्ही प्रोपगंडा करून पब्लिकला उल्लू बनवू शकत नाही. तुम्हाला ग्राउंड लेवलवर नॉर्मल पब्लिकांना बघावं लागेल.
नक्कीच नॉर्मल पब्लिकला बघावं लागेल, जे सामान्य नागरिक आहेत त्यांना बघावं लागेल असं आम आदमी पक्षातर्फे म्हटण्यात आलंय. आणि उत्तर मुंबईतला आपला जर जोश बघितला, जल्लोष बघितला, प्रतिक्रिया बघितला तर बोरिवली स्थानकाच्या बाहेर हा जोश सांगतोय की यावेळेस परिवर्तन नक्की होणार. मी सुनील जोटिंगे, मुंबई डंकासाठी.